चांगलं बरं आहे, आपल्यासोबत जनता आहे, आपल्यासोबत आमची माबाप जनता सर्वच आहे, आमच्या बहिणी आहेत, त्याच्यानंतर आमच्या आई वडील सगळं जे ज्याला मानतात त्या पण आमच्यासोबत आहेत. त्याच्यामुळं आम्ही आमचे जेवढा काय आम्हाला करता होतं तेवढं केलं आणि आम्हाला माहीत आहे तुम्ही आम्हाला सगळी चाबी देणार आहोत. आता हे वाचायला मला वेळ नाही, मला ते 12 नंबरमध्ये जायचं आहे. हे एवढे कामं केले, तुम्ही वाचला असेल, एवढे कामं केलेले, कामं केलेली आहे, हे कोणी दाखवू शकतं का? हे कोणी दाखवतंय का असं केलेलं काही? म्हणजे इथं विकास कोणी केला, काय झालं, हे कुणाशी काय घेणं देणं नाहीये. इथं फक्त काय चालतं, तू तिथून निवडून ये, मी इथून निवडून येतो, तू तिकडून ये, ते मी तिकडून येतो. प्रत्येकाची साठगाठ असते इथं आणि आताही साठगाठ चालू आहे. फक्त केवळ आणि केवळ आपल्या ऑटो सोबत कुणाची साठगाठ नाही. आणि आम्ही